नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. बघा, अशी झाली आज आपली पूजा. असे मंत्र म्हणीत जा तुम्ही पण रोज पूजा करताना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्यासु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतम्. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव. श्री गुरुदेव दत्त. या मैत्रिणींनो जेवायला. बघा, आज आपण बनवली गवारीची शेंगाची भाजी. मी जेवायले. आज मिट्टूच्या पप्पाला काही जेवायचं नाही, त्यांची दाढ दुखती म्हणून त्यांना फिक्की खिचडी बनवली. म्हणून आपलं जेवण करावं म्हणलं. या माझ्या मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी आहेत, मला सख्खी बहीण नाही. इकडं बघा, पिल्लूने बनवल्यात पोळ्या. अशी झाली आपली गवारीची शेंगाची भाजी. इकडं बनवलाय भात. कोकोला आणि राधाला त्यांना द्यायला गेली भात. इकडं आमच्या दिदीचं मोठ्या जेवण चालू आहे. बघा किती भात घेतलाय. तसे ते शेंगा आवडत नाहीत म्हणून ठेवल्या बाजूला काढून. आजकाल लेकरायला काहीतरी जेवाय देत जा, तुम्हीच सांगा. काही पण त्यांना आवडतच नाही. कशात कांदा घातला ते आवडत नाही, मिरची आवडणार नाही. तुमच्याकडे आहे का असं पोरांचं? कमेंटमध्ये मला नक्की सांगा ताई. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा. बघू शकतात मैत्रिणींनो, आपली डाळ खिचडी बनवून तयार झालेली आहे. बघा, त्यांची दाढ दुखती म्हणून बनवली. त्यांचं दुखत असल्या आपल्याला काळजी घ्यावी लागते ना त्यांची. काही खाता येत नाही, काही नाही. बघा कशी झाली.
मीठ हे झालं म्हणले दीदी बरोबर. वाफ यायली. बघा अशी झाली. देऊ आता आपण त्यांना खायला. बघा अशी झाली डाळ खिचडी. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद तुमचा सगळ्यांचा. मला कमेंटमध्ये ज्या ज्या ताई बोलतात त्यांचे पण सगळ्यांचा धन्यवाद, मनापासून खूप धन्यवाद. आता माझे सगळे मला जास्त करून मैत्रीच आवडते, म्हणून सगळ्या माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणीचे धन्यवाद.